मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अष्टविनायक गणपतींपैकी रांजणगाव येथील महागणपती आणि तेथे कसे जायचे याची थोडक्यात माहिती. पारनेर पुणे हायवेवरून रांजणगाव येथे आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला गाड्यांची पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. तेथेच आपल्याला छोटेसे गणपती मंदिर बघायला मिळते. त्याच्याच बाजूने मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला मंदिराचे प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला हत्ती बघायला मिळतात. तेथूनच मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. रस्त्याच्या बाजूलाच हार आणि फुलांची छोटी दुकाने बघायला मिळतात. तेथून उजव्या बाजूने महागणपती मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला दर्शन रांगेकडे जाणारा रस्ता लागतो. येथून थोडा पुढे चालत गेल्यावर आपल्याला भाविक दर्शन मंडप लागते. भाविक दर्शन मंडपामध्ये गेल्यावर आपल्याला दर्शनासाठी रांगेमध्ये राहावे लागते. येथे आपल्याला भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या बघायला मिळतात. या रांगेमधून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला महागणपती मंदिर बघायला मिळते.
या मंदिराचे सभागृह हे कौलारू असून गर्भगृह हे दगडी आहे. मंदिराच्या बाजूला आपल्याला मोठा परिसर बघायला मिळतो. थोड्या वेळाने आपण या रांगेतून मंदिरामध्ये जाऊन पोहोचतो. हे मंदिर पेशवेकालीन असून 9व्या आणि 10व्या शतकात बांधल्याचे सांगितले जाते. थोड्या वेळाने आपल्याला महागणपतीचे दर्शन होते. महागणपतीचे दर्शन घेऊन मागच्या बाजूने बाहेर पडल्यावर आपल्याला गार्डन लागते. येथे डाव्या बाजूला आपल्याला गेंडा आणि झेब्रा यांचे पुतळे बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला सिंहाचा पुतळा बघायला मिळतो. या गार्डनमध्ये आपल्याला अनेक प्रकारची झाडे बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूने आपल्याला बाहेर पडण्यासाठी रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना आपल्याला ठिकठिकाणी बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर आपण गार्डनच्या सुरुवातीच्या जागेवर येऊन पोहोचतो. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला लहान मुलांना बसण्यासाठी असलेला छोटासा हत्ती बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला बिबट्या बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला पाण्यामध्ये असलेली मगर आणि मगरीच्या बाजूलाच कलश बघायला मिळतो.
तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला जिराफचा मोठा पुतळा बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला गाय आणि वासरू आणि दोन बैल बघायला मिळतात. या गार्डनमध्ये लहान मुलांना देखील खेळण्याची व्यवस्था केलेली आहे.